WhatsApp YouTube, मी यश स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती YKrides. तर yes, good morning, good morning from Punjab. आता आम्ही आहोत पंजाबमध्ये. कालचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, गोल्डन टेम्पल, अटारी बॉर्डर, आम्ही सगळे इकडचं आसपासचं जे आहे ते एक्सप्लोअर केलं. मस्तपैकी ऑथेंटिक पंजाबी लस्सी पण पियालो. तर येस, आज वेळ आलेली आहे, पंजाबला आम्ही सोडतोय आणि पुढे चाललो srinagar च्या दिशेने. srinagar ला आज प्लॅन आहे, दल लेकच्या बाजूला एक स्टे बुक केलेला आहे, तर येस तिथे जायचं आहे. आणि फायनली आज आपण चाललो आहोत डोंगराच्या दिशेने. तर आजपासून पूर्ण डोंगर रांगा चालू होऊन जातील, व्ह्यूज अल्टिमेट यायला चालू होतील. पटनी टॉप लागणार आहे आपल्याला, रोडवरती बनियाल आहे, रामबान आहे. तर येस, हे सगळं क्रॉस करत करत आपण जाणार आहोत srinagar ला. आजचा टोटल डिस्टन्स आहे 420 ते 430 किलोमीटरचा आणि त्याला लागणार आहेत अप्रॉक्स 9 ते 10 तास, because Ghat area चालू होणार आहे आता. तर चला भेटूया आपण डायरेक्ट गोप्रो मोडवरती. तोपर्यंत बॅग्स वगैरे सगळं रेडी झालेलं आहे, बस जाऊन माउंट करायचं. तेच भेटतो तुम्हाला गोप्रो मोडवरती.
आपण इकडनं निघालो आहोत. आता आपलं जे डेस्टिनेशन आहे, आता जे srinagar मध्ये जे हॉटेल बुक केलं आहे, रेडबरी गेस्ट हाऊस म्हणून आहे, तर त्याचं किलोमीटर इकडनं आता शो करत आहे 4.7 किलोमीटर्स आहे, 407. आणि ETA दाखवतो आहे आपला 3:30चा. तर let's see, या ETA जर पोचलो तर खूप चांगलं आहे. तर येस मंडळी, बघू शकता समोरच सुंदरसा असा सूर्योदय होतोय. आता सुंदर वाटतंय, थोड्या वेळानंतर तोच उन्हाचा प्रकोप देणार आहे. पण आजपासून काही टेन्शन नाही आहे. आजपासून आपण थोड्या थोड्याशा थंडाव्यात जाणार आहे. फायनली फायनली ज्याचा वेट होता, डोंगर येणार आहेत. <laughs> येस, तर मजा येणार आहे. आजपासून खऱ्या ride ला सुरुवात झाली असं बोलू शकतो आपण, खरी ladakh ride.
समोर बघू शकता ब्रोचे बोर्ड चालू झाले, बेटर लेटर दॅन नेवर. वा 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 वा, काय थॉट आहे, वा वा वा.
पिछले उस पार kashmir, इसके इस पार
हा सोली सोन पोलीस, ठीक है, ट्रैफिक पुलिस पठानकोट, पठानकोट आ गए अपन. पठानकोट में आपका स्वागत है भाइयों और बहनों. भाई काय गजब आहे, काय दिसतंय. हा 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 हा,
kashmir की वादियाँ.
kashmir आलो आपण, kashmir
स्टेट आपली 6 सहावी स्टेट.
सहावी स्टेट. येस येस येस, सहावी स्टेट मध्ये आलेलो आहोत आपण kashmirमध्ये. तुम्हाला सर्वांचं स्वागत. तेच इथे एक चेकपोस्ट होता पाठी, इथे एंट्री केली आम्ही
हाँ, इसका 40 का है,
आणि हे सगळे पोलीसवाले बोलत बसले.
उन दोनों का कम है, 25-25 है.
हे समोर जे उभे आहेत पंजाबी सरदार, ते खूप मस्त आहेत, खूप.
srinagar.
srinagar जाएंगे. चलो चलो अंकल. हा इकडनं उधमपूर आहे 83, बिलवारा 60, बाटला 50. तर आता हा स्ट्रेट टू स्ट्रेट रोड आपल्याला पकडायचा आहे. आता हायवे आपण सोडलेला आहे.
हरियाली.
तर येस मंडळी, फायनली फायनली ज्याचा वेट होता, डोंगर आलेले आहेत. <laughs> पूर्ण डोंगर रांगा चालू आणि रोड बघू शकता पूर्ण घाट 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 आहेत आता. ये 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 ये. तर आता आपल्याला पहिलं तर येईल उधमपूर, उधमपूर, उधमपूर येणार आहे आपल्याला पहिलं. त्याच्यानंतर रामबान.
त्यानंतर मग पटनी टॉप. तर येस, आता आपण याच रोडवरती. Be soft on the curves. वा, BRO, BROचे बोर्ड चालू. BRO man cut through the hills but join the wheels. सही है, सही है भाई, BRO salute.
तर येस मंडळी, फायनली आम्ही एक स्टॉप घेतला. एक छोटंसं पाठी बघू शकता, छोटूसं एक हॉटेल मिळालं आणि बघू शकता अल्टिमेट लोकेशन आहे. बाईक्स इथे पार्क आहेत आणि इथे आम्ही बसलो आहे. हे दोघं इथे बसलेले आहेत आणि हे हॉटेल आहे, हॉटेल माइलस्टोन. तर येस, पहाडवाली लाईफ चालू झालेली आहे. बघू शकता आसपास पूर्ण डोंगर आहे.
नेटवर्क पण गेलेलं आहे, नेटवर्क पण गेलेलं आहे.
हा हा नेटवर्क गेलं मेन. तर JNK मध्ये जसं एंटर केलं नेटवर्क खतम.
रोहित झाला बरे.
उधमपूर इकडनं 75 किलोमीटर्स होता. तर यस, बघूया आता नाश्त्याला पनीर पराठा आणि आलू पराठा मागवलेला आहे.
Hey, pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away. I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night, forget my problems, I might go insane. I don't really give a damn what they say. And now you know it. Hey, little lady said you feel the same, but I don't believe a word you say, 'cause I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away.
View बघा, एक नंबर.
हा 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 हा.
काय घर आहे त्या डोंगरावरती यार. शॅट शॅट मॅन शॅट.
कन्वॉय चाललाय पुढे भाई.
हा, पुढे आणि आर्मीचा कॉन्वॉय चाललाय. मस्त बघा ना, तिथे एक आहे, हा एक आहे पुढे, असे पूर्ण लाईन आहे कॉन्वॉयची.
4-5 आहेत.
हा, 5-6 तर पक्का आहेत. हे काय दिसतंय ते बघ, हे तीन इथे आहेत. आरामात
मी डायरेक्ट ना
डायरेक्ट you आहे, यू आहे
आणि पायऱ्या भारी आहे त्याच्या चढायला.
फुल यू. कोण नाही आहे या. एक इकोवाला आला. बस, भाई, बहुत बहुत हो गया.
कॅश लडाख राहू दे.
किती आला? 9.51. येस मंडळी, जे बोलत होतो, इकडनं आम्ही युटर्न मारून या हायवेला लागलेलो आहोत. आता हा srinagar हायवे आहे, तर कंटिन्युएशनमध्ये I guess हाच राहील पुढपर्यंत. आता उधमपूर आम्ही क्रॉस करतोय जस्ट आणि पुढे आता येईल चेनानी टनल.
आहे
काय आहे हे भाई, वरती बघ, चमकतंय सगळं.
त्या पहाडांच्या त्या साईडला बर्फाचे पहाड.
ते ग्लास आहे का ते?
एक नंबर, काय व्ह्यू येतोय बघा.
I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. Yeah, I just wanna be with you. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. Yeah, I just wanna be with you. I just wanna
आता इकडनं चेनानी 15 किलोमीटर आहे आणि असाच रोड आहे काहीतरी, भारी मजा येते.
say, and now you know it. I feel like you're lying, trying to be real, but you seem so fake. I'm so over trying, trying to move on, but you're in my way.
आता गब्बर.
सो येस, आता जर इकडनं आपण राईट घेतला तर आपण जातो पटनी टॉपकडे आणि हा रोड स्ट्रेट जातो चेनानी टनल. हा हा हा, समोर समोर आपला पटनी टॉपचा डोंगर आहे. हे पटनी टॉप आहे, डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी टनल
मुखर्जी.
ट्रेन भरतो ना हा.
याचं फुल नाव हे आहे. Yes yes,
हे भाई, मोठा पहिला टनल.
ओ भाई, आतमध्ये तर वाईबच आहे.
हो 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 भाई,
गजब भाई गजब.
एक नंबर भावांनो, एक नंबर.
सनग्लासेस करून बघ, सनग्लासेस करून बघ. एक नंबर वाटतंय भाई, असं वाटतंय इंडिया.
वाव यार वाव, काय आहे,
एक नंबर, एक नंबर.
नाही दिसत आहे.
एक नंबर यार, एक नंबर.
असं वाटतं रात्र झाली आणि रात्रीवरती चालवतोय कुठेतरी.
हा यार, रात्रीचं झालं सिरियसली.
येस,
हे काय वाटतंय, असं वाटतच नाही इंडिया आहे भाई, बाहेरच्या देशात आलो गाडी
मी कधीचा बोलत होतो, मी कधीचा बोलत होतो तुम्हाला चेनानी टनल भाई, गजब आहे गजब.
बाहेरच्या देशात आलो.
I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna dance all night, forget my Problems I might go insane.
आता ॲक्च्युली मी एक ट्रक बायपासचा एक लेन होता तिथे थांबलेलो. तर मला माहीत होतं की असं काहीतरी इथे सेन्सर्स का काहीतरी आहेत, लगेच ना अनाऊन्समेंट होते तुम्ही जर थांबले तर. तर थांबायला ह्याच्यामध्ये अजिबात अलाउड नाही आहे. 2 मिनिटासाठी एक फोटो काढायला फक्त थांबलेलो, लगेच अनाऊन्समेंट चालू झाली. आत्ता जस्ट अनाऊन्समेंट थांबली आणि अजून बराच लांब आहे टनल.
नाहीये.
बरोबर 9.
एक वाज
येस मंडळी, तर आपण आता बाहेर आलो. आ डोळे, आई गं.
गेले डोळे.
हा हा हा,
आई, डोळे सेट व्हायला टाइम जाणार.
टाइम होणार आता, एवढा वेळ जे ते चालू होते.
असं कॉर्नरिंग, Back to cornering.
Avoid.
तर येस, बरोबर 9 किलोमीटरचा चेनानी टनल आहे आता.
येस मंडळी, तर आम्ही आता आहोत रामबानच्या जस्ट 4 किलोमीटर पहिलं. इथे एक पाठी असा एक स्पॉट होता, मागे बघू शकता हायवे होतोय, बाईक इथे पार्क आहे, मस्तपैकी लावलेले आहेत. आणि जस्ट माझ्या समोरचा व्ह्यू फक्त तुम्ही बघा. ही खाली नदी चालली आहे आणि इथे पूर्ण डोंगर रांगा. तर यस, अशा काहीतरी व्ह्यू वरती आता आम्ही थांबलो आहे. तर बस पाणी ब्रेकसाठी थांबलेलो, पाठीच दुकान आहे तर तिकडनं पाणी पिऊ, एक दोन मस्तपैकी फोटोज घेऊ आणि मग निघून जाऊ.
लेफ्ट मध्ये बघा भावांनो, भाई साहब हे काय आहे, थोडा जरी इथे तिथे गेलं तर डायरेक्ट खाली. भाई फ्लो बघ त्याचा. ये देख रोहित,
कडक आहे, बहुत नंबर नंबर.
वो पिलर क्या लग रहा है वो, पर परफेक्ट टाइमिंग पे है. ये साइड का अभी छोड़ा, वो 15-20 मिनट का कुछ गैप से छोड़ते हैं. हाँ हाँ, नदी का दिसते है यार, एक नंबर. धूळच धूळ, नुसती धूळ.
हो.
अरे नाही बाबा नाही, हिंमत नाही होती इकडे टाकायला. जरा जरी पाय तिथे गेला टाक ठीक आहे.
जरा जरी एकशी जास्त दिली.
I got lost tonight, under the stars up in the sky.
GoPro.
Directions hard to find, under the stars up in the sky. I got lost tonight, under the stars up in the sky. Directions hard to find, under the stars up in the sky.
I don't know where to take this. I don't wanna break this. We're living in the moment. We're living in the moment. Your head is on my shoulder. We're never getting older. Baby, it's you and I. You and I. Yeah, we're stars, yeah, we're stars in the sky.
मंडळी, हे रोड जेवढे असे आपल्याला आनंद देतात तेवढेच किती खतरनाक असू शकतात ते बघा. पूर्ण JCB गेलेला आहे भाई साहब, पूर्ण खतरनाक खतरनाक. पहलगाम इकडनं 66 आहे, srinagar 72. पहलगाम जे की आता टेररिस्ट अटॅक झालेला तेच इकडनं राईट साईडला ॲक्च्युली ते. एक सेकंड, काय झालं? ओके.
अरे.
आणि इथे एक 100-100 मीटरवरती CRPFचे ऑफिसर्स उभे आहेत. हर एक लोकेशनवरती त्यांचं ते लोक म्हणजे उभे आहेत इथे.
Living in the moment. Your head is on my shoulder. We're never getting older. Baby, it's you and I. You and I. Yeah, we're stars, yeah, we're stars in the sky. Oh, you and I. Yeah, we're stars, yeah, we're stars in the sky.
Yes म्हणजे तर आता आम्ही पोहोचलो आहोत. हा एक असा इथे रोड आहे जिथे की इन इमर्जन्सी प्लेन पण लँड करू शकतात. तुम्ही बघू शकता पूर्ण रोड ओपन आहे आणि एक लेवलमध्ये डिवायडर वगैरे मध्ये काहीच नाही आणि मध्ये स्ट्रिप्स आहेत.
Without a fight. So when I go, I know you'll follow me. I don't want slamming doors. No, no, just wait and see. You'll feel it naturally. There's no one else I see. I know you'll follow me. I don't know where to take this. I don't wanna break this. We're living in the moment. We're living in the moment. Your head is on my shoulder. We're never getting older.
आता आम्ही पोहोचलो आहोत srinagar मध्ये आणि srinagar सिटीमध्ये एंटर केलं आहे. आता इकडनं आमचं जे हॉटेल आहे ते 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, ज्याला 20 मिनटं दाखवत आहे. आणि तिकडे जायचा एक रोड एकदम भारी आहे, दाखवतो मी तुम्हाला थोड्याच वेळात. जस्ट पोहोचतोच आहे आता आपण. तर मंडळी, जसं मी तुम्हाला बोललो की हॉटेलमध्ये जाण्याच्या आधी एक स्पेशल एकदम रोड आहे, तर समोर बघू शकता the first glimpse of the Dal Lake. हा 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 हा, हो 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 हो, नॉईस नॉईस नॉईस. एक एक सुंदर आहे यार. तर येस मंडळी, इकडनं येतोय आपला पूर्ण दल लेकचा व्ह्यू आणि इथे मस्त kashmir चे डोंगर आणि इथे व्ह्यू.
dallake.
इथे शिकारा ride वगैरे सगळं होतं आणि इथे हे काहीतरी नॉर्मल स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी आहे. तर आपल्या प्रॉपर्टीला रोड जो जातो तो पूर्ण याच्या बाजूबाजूने बाजूबाजूने जातो. शिकारा.
तर येस, फायनली आता जस्ट चेक इन केलं. रेड बेरी म्हणून असं एक होमस्टे आहे, नॉर्मली त्यांचं घर आहे. माझ्या पाठी बघू शकता, असं काहीतरी आम्ही 3 बेड्सचा स्टे घेतलेला आहे. येस, तर प्रॉपर्टी खूप जास्त मस्त आहे. जस्ट रूमचं मी एक तुम्हाला ओव्हरऑल असंच फक्त व्ह्यू दाखवतो. हा असा काहीतरी रूम आहे. आता जस्ट पसारा सगळा झालेला आहे, बट खिडकी वगैरे बघू शकतो पूर्ण. आणि रूममध्ये खूप जास्त थंड आहे, खाली कार्पेट टाकलेलं आहे. तर प्रॉपर्टीजचे काही सिनेमॅटिक्स दाखवतो, ते तुम्ही पहिले तर चेक करा. तर यस मंडळी, फायनली kashmir मध्ये आलो, दल लेकच्या इथे आलो आणि शिकारा ride नाही केली असं होऊ शकतं का? तर यस, बघू शकता आम्ही शिकारा राईडमध्ये आहोत. खूप अल्टिमेट व्ह्यू आहे, परफेक्ट सनसेट होत आहे तिथे. व्ह्यू बघा तुम्ही. ही अशी काहीतरी आमची शिकारा आहे. हे तिथे मस्त चालवत आहेत.
तर मंडळी, आमचं सगळं करून झालं, dallake वगैरे सगळं फिरलो, मस्त शिकारा ride पण झाली. आता एक छोटंसं असं रेस्टॉरंट कॅफे टाईप आहे, दल लेकच्या जस्ट समोरच आहे, तिथे बसलो. इकडची स्पेशालिटी म्हणजे बेकरी स्पेशल्स असतात ते आहे. तर चिकन पॅटीस आणि मटन पॅटीस मागवलं आहे. त्याच्यानंतर इथे वॉलनट टार्ट्स वगैरे खूप काही काही आहे, मफिन्स वगैरे खूप आहे, चॉकलेट मूस, तर ते बघूया, ते ट्राय करूया. आता बसलं जस्ट असं काहीतरी अँबियन्स आहे, खूप एस्थेटिक आहे, मस्त वाटतं. सांगतो तुम्हाला कसं आहे काय. सब तर आम्ही ऑर्डर केलेलं पॅटीस तर खाल्लं, अल्टिमेट होतं. त्याच्यानंतर हे वॉलनट टार आहे, चिकन मूस आहे आणि वॉलनट डोनट आहे. तर यस, आता बघूया कसं आहे हे. आता वॉलनट आपण ट्राय करतो, वॉलनट डोनट. कसं आहे भाई? अल्टिमेट. येस मंडळी, तर फायनली kashmir आपण फिरलेलो आहोत. खूप मस्त एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली. dallake, शिकारा ride, त्याच्यानंतर तो कॅफे एक्सप्लोअर केला, अल्टिमेट होता. आता बस आलो आम्ही हॉटेल रूममध्ये. बॅगेची पॅकिंग सगळं बघू शकता, पसारा पूर्ण आहे. तर येस, उद्या आम्ही चाललो आहोत कारगिलला. तर उद्याची व्हिडिओ पण खूप अल्टिमेट असणार आहे. आणि अजूनपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता खरी ride उद्यापासूनची जी आहे ती लेह लडाखची ride चालू होणार आहे. जे टफनेस आहे, जे बोलतो ना ऑफरोडिंग, मजा, हाय पासेस. उद्या पहिला हाय पास आम्ही कव्हर करणार आहे, जो की आहे झोजिला पास. तर येस, एक्साइटमेंट आहे त्याची आणि थोडीशी भीती पण वाटते, because आजचेच रोड बघितले, खूप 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 बेकार होते आणि त्याच्यात ते ट्रक ड्रायव्हर्स वगैरे. तर येस, आता बस झोपायची तयारी चालू आहे. 11 वाजलेले आहेत. उद्या सकाळी अप्रॉक्स 7 पर्यंत निघायचा प्लॅन आहे. उद्या आरामात 6 तासाचीच ride आहे. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. मी यश रजा घेतो तुम्हा सर्वांची. Bye bye.
बापरे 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 बापरे.
बैस बैस, हॅलो बैस, पैसे लोक, पैसे लोक, पैसे लोक.
एवढे आहेत बघ. अरे भाई, हिचे केस बघ, पांढरे आहेत भाई, हेअरस्टाईल बघ.
सफेद झाले तुझे केस. हाय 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 गोल्फ.
फटकी राहायचं.
माईकचा काहीतरी इश्यू झाला. चल आता माईक ये अच्छा हुआ, ये सुन सकता है पर बोल नहीं सकता. <laughs> मेकअप बघायचे, पावडर दाखव, पावडर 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 लावून फिरतो, पावडर. अरे लावा आता पटपट. ते बघ.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है। दबा दिया, आगे बोलो.